नमस्कार मित्रांनो, मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन येत आहोत, खासकर मित्रांनो आपल्या महिलांसाठी, कारण की महाराष्ट्र सरकारची मित्रांनो एक नवीन योजना, जिचं नाव आहे मित्रांनो माहेरचा आहेर. ही योजना मित्रांनो आता लवकरच महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात येणार आहे. मित्रांनो, चा प्रस्ताव मित्रांनो महाराष्ट्र सरकारने विधानसभेत मांडलेला आहे आणि ही पारित होण्यानंतर मित्रांनो महिलांना काय बेनिफिट होणार आहे आणि काय कायचा लाभ महिलांना होणार आहे, सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा मित्रांनो, कारण की अशा मोठे अपडेट कधी बी मी टाकतो माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतात. तर चला तर पाहूया की काय आहे माहेरचा आहेर ही योजना. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, या योजनेला जोडपं म्हणजे मित्रांनो सोबतीला एक योजना पाहिजे होती, म्हणून मित्रांनो महाराष्ट्र सरकारने ही योजना मित्रांनो प्रस्थापित केलेली आहे. परंतु अजूनही याची अंमलबजावणी मित्रांनो झालेली नाही आहे. याचं मित्रांनो पारित झालेलं आहे, म्हणजेच की विधानसभेमध्ये आता या योजनेला किती मतं पडणार आहे त्याच्यावरती निर्धारित आहे मित्रांनो की ही योजना पारित होणार आहे की नाही.
परंतु अद्याप आलेल्या माहितीनुसार अजूनही असं स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे की या योजनेअंतर्गत महिलांना काय मिळणार आहे. परंतु या प्रस्तावामध्ये असं दिलेलं आहे की महिलांसाठी एक भेटवस्तू किंवा एक मानधन, एक रक्कम मित्रांनो महिलांना देण्यात येणार आहे. परंतु मलाही असं वाटतं किंवा सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार महिलांना एक भेटवस्तू शासनाकडून देण्यात ते ठरवलेलं आहे आणि ती भेटवस्तू काय आहे ते अद्यापही पारित करण्यात आलेलं नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.